हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, ज्यांना पिल्ल्याची कोंबडी पाहिजे आहे आणि गावरान गावठी कोंबडी, प्युअर देसी कोंबडी आहे आणि तिची पिल्लं आहेत, बऱ्यापैकी दोन महिन्याची पिल्लं आहेत मित्रांनो. आणि पिल्लांची ग्रोथ पण तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये, खूप सुंदर आहे. आणि सध्या तुम्हाला दिसत असे दिसत असेल दोन गावरान कोंबड्या आणि एक नर आहे मित्रांनो, प्युअर गावरानमध्ये उलट्या पंखाचा हा नर आहे मित्रांनो. तर खूप सुंदर असा नर आहे, पण नर विक्रीसाठी नाही मित्रांनो. तर याचे पिलं तुम्हाला मिळतील. या याच पिलामध्ये उलट्या पंखाचे पण पिलं आहेत, म्हणजे या नराचे पिलंसुद्धा आहेत मित्रांनो. पुढे तुम्हाला ते पिलं पण पाहायला मिळतील. आणि जास्त म्हणलं तर पिलांचा कलर काळ्या रंगाचा आहे. तर हे पिलं आणि कोंबडी तुम्हाला विक्रीसाठी अवेलेबल आहे मित्रांनो. आणि आपला मित्र आहे अक्षय जयसिंग जयसिंगपूरमधला, जो की कोल्हापूर जिल्ह्यामधला आहे. जयसिंगपूरमध्ये तो राहतो आणि कोल्हापूरच्या जे कुक्कुटपालक आहेत, ज्यांना कुणाला आवडत असेल तर त्यांच्यासाठी ही खास ऑफर आहे मित्रांनो. तर तुम्ही हे पिलं घेऊन जाऊ शकता जयसिंगपूरच्या जवळपास कोणी राहत असेल आणि ज्यांना पिल्ल्याची कोंबडी पाहिजे असेल किंवा पिलं पाहिजे असतील तर हे बघा, प्युअर काळ्या रंगाची पिलं आहेत काही आणि ते पण उलट्या पंखाची मित्रांनो. म्हणजे हे पिलं काही साधे नाहीत, बऱ्यापैकी त्यांना खूप क्रेज आहे. बघू शकता तुम्ही, उलटे पंख आहेत त्यांना, या पिलांना व्यवस्थित बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आणि बघा, इथं काळ्या रंगाचा कोपऱ्यामध्ये एक पिलू आहे, तर त्याचे उलटे पंख आहेत आणि असे उलटे पण पंख आहेत आणि गावरान पण पक्षी आहेत. म्हणजे दोन्ही तरी खरे गावरानच आहेत, पण काही उलट्या पंखाचे आणि काही सरळ पंखाचे असे हे पक्षी आहेत मित्रांनो. आणि हे पक्षी विक्रीसाठी आहेत. मग तुम्हाला कोंबडीसहित मिळतील किंवा मग फक्त नुसते पक्षीसुद्धा मिळतील. आणि यासाठी स्क्रीनवरती तुम्हाला नंबर जो दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. अक्षय आपला मित्रच आहे आणि जयसिंगपूरमध्ये राहतो तो, तर त्याला तुम्ही फोन करा आणि ही कोंबडी आणि पिलं घेऊन जाऊ शकता मित्रांनो आपल्या घरी. आणि ही पिलं लवकरात लवकर मोठी होऊन लगेचच तुमच्याकडे पण उलट्या पंखाच्या कोंबड्यांची प्रोडक्शन चालू होईल मित्रांनो. तर त्वरा करा, लवकरात लवकर फोन करा आणि ज्यांना कुणाला पाहिजे असतील त्यांनी ते पक्षी घेऊन जाऊ शकता. हे बघा, पूर्ण काळ्या रंगाचा आणि उलट्या पंखाचा पक्षी आपण अक्षयने हातात घेऊन दाखवलेला आहे. तर तो बघा, तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला कॉल करा आणि हे पक्षी तुम्ही आपल्या घरी घेऊन जा मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद मित्रांनो.